काल रात्री एक मोठी दुःखद बातमी या ठिकाणी येऊन धडकली आणि अनेकांना धक्का बसला. माजी परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज यांचं दुःखद निधन झालंय. हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने त्यांचं निधन झालं असून दिल्लीच्या एम्स रुग्णालयात काल रात्री त्यांनी अखेरचा श्वास घेतला. वयाच्या सदुसष्टाव्या वर्षी त्यांचं निधन झालं असून हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांची प्राणज्योत मालवली. तर आज सकाळी अकरापर्यंत त्यांच्या निवासस्थानी पार्थिवाचं अंत्यदर्शन घेता येणार आहे आणि त्यानंतर दुपारी बारा ते तीन दरम्यान भाजपच्या कार्यालयात पार्थिवाचं अंत्यदर्शन अंत्यदर्शनासाठी त्यांचं पार्थिव त्या ठिकाणी ठेवण्यात येईल आणि त्यानंतर लोधी रोड स्मशानभूमीत त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार होणार आहेत. भारताच्या माजी परराष्ट्र मंत्री सुषमा स्वराज यांचं नवी दिल्लीत एम्स रुग्णालयात निधन झालं. काल संध्याकाळी सात वाजून तेवीस मिनिटांनी त्यांनी मोदी सरकारच्या जम्मू काश्मीरबाबत घेतलेल्या मोठ्या निर्णयाचं अभिनंदन करण्यासाठी एक ट्विट देखील केलं होतं आणि त्यानंतर रात्री साधारण नऊच्या दरम्यान त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला आणि त्यानंतर त्यांना एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं आणि दरम्यानच्या काळातच त्यांचं निधन झाल्याचं रुग्णालय रुग्णालयाने या ठिकाणी जाहीर केलं, घोषित केलं आणि त्यानंतर एकच हळहळ, एकच शोक संपूर्ण देशभरात व्यक्त होत आहे. तर आज दुपारी साधारण चार वाजता त्यांच्या पार्थिवावरती अंत्यदर्श अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. तर सुषमा स्वराज यांच्या कारकिर्दीवरती एक नजर टाकूयात.
हम भारतीय जनता पार्टी वाले देश के राजनीतिक पटल पर अब पन्ना दर पन्ना लिखते जाएंगे, बिना किसी पूर्ण विराम के, बिना किसी अर्ध विराम के.
Sushma Swaraj जितकं कणखर नेतृत्व तितकाच मृदू स्वभाव. कोणताही विषय हातात घेतला की तो अभ्यासपूर्ण स्वभावानं तडीस लावायचा. त्यांच्या बोलण्या चालण्यात एक तडफदारपणा होता. त्या सभागृहात बोलायला उभ्या राहिल्या की सगळ्यांनाच कौतुक वाटायचं, अभिमान वाटावा असंच त्यांचं नेतृत्व. कधीही आतेताईपणे बोलणं नाही, घाईघाईने प्रतिक्रिया देणं नाही. त्यांचं हिंदी भाषेवर प्रचंड प्रभुत्व होतं. त्यांच्या ओजस्वी वाणीनं त्यांनी जागतिक व्यासपीठांवर दबदबा निर्माण केलाय. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये वयाच्या पंचवीसाव्या वर्षी सुषमा स्वराज हरियाणाच्या कामगार मंत्री झाल्या. कमी वयाच्या कॅबिनेट मंत्री म्हणून त्यांची ओळख आहे.
एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे एकोणऐंशी दरम्यान समाज कल्याण, कामगार यासारख्या आठ खात्यांची जबाबदारी त्यांनी सांभाळली. सत्ताविसाव्या वर्षी हरियाणाचं प्रदेशाध्यक्षपद, राष्ट्रीय स्तरावरील राजकीय पक्षाच्या पहिल्या महिला प्रवक्त्या, पहिल्या महिला मुख्यमंत्री, पहिल्या महिला विरोधी पक्षनेत्या म्हणून त्यांचं काम राहिलंय. त्यांच्या राजकीय कारकिर्दीत त्यांनी एकूण अकरा निवडणुका जिंकल्यात. त्यांची सर्वोत्तम कामगिरी राहिली ती देशाच्या परराष्ट्र मंत्री म्हणून त्यांनी केलेलं काम. इंदिरा गांधींनंतर हे जबाबदारीचं पद भूषवणाऱ्या त्या दुसऱ्या महिला नेता ठरल्यात. यंदा मात्र loksabha निवडणुकीतून प्रकृतीच्या कारणास्तव त्यांनी माघार घेतली. सक्रिय राजकारणातूनही त्यांनी बाजूला राहणं पसंत केलं. पण समाजाप्रती प्रेम आणि भाजपप्रती निष्ठा त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत कायम राहिली.
तर एक उत्तम राजकारणी कसा असावा, एक आदर्श राजकारणी कसा असावा असं त्यांचं व्यक्तिमत्व होतं. अनेकांसाठी त्या मार्गदर्शक होत्या. तर अशा या उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या Sushma Swaraj एखाद्या राज्याची सर्वात कमी वयात कॅबिनेट मंत्री होण्याचा मान त्यांना मिळाला होता. वयाच्या पंचवीसाव्या वर्षीच हरियाणाच्या कॅबिनेट मंत्रीपदी त्या विराजमान झाल्या होत्या. भाजपच्या पहिल्या राष्ट्रीय महिला प्रवक्ता म्हणून त्यांनी कार्य पाहिलं. भाजपच्या दिल्लीच्या काही काळ मुख्यमंत्रीपदाचा कार्यभार देखील त्यांनी सांभाळला. इंदिरा गांधीनंतरच्या दुसऱ्या परराष्ट्र मंत्री म्हणून त्यांनी पद भूषवलं.